रात्रीचे जवळपास 11 वाजलेले आहेत आणि 11 वाजेच्या सुमारास हा आहे कळंबढोकी मेन रोडवरचा बोरोटीला जाणारा रस्ता आणि ह्या रस्त्याला बोरोटीपासून जवळपास म्हणजे कळंबढोकी मेन रोडवरून बोरोटीला जाणाऱ्या रस्त्याला जवळपास 500 मीटरवर हा सचिन, सचिन तुझं पूर्ण नाव सांग.
सचिन भिवा झोंबाडे.
सचिन सचिन भिवा झोंबाडे, गाव भाटशिरपुरा.
भिवा झोंबाडे. भाटशिरपूर.
हा ही दोन जनावरं इथली घेऊन इथं वड्याला लपलेला होता, म्हणजे रोडच्या बाजूला जी खांदलेला आहे त्या वड्याला लपलेला होता. एक गाय आणि एक म्हैस अशी दोन जनावरं घेऊन हा लपलेला होता. तर सचिन, ही जनावरं घेऊन तू काय करत होता? जनावरं कुणाची, ही काय करत होता तू जनावरं घेऊन?
जनावर इथं मला मला धरून बस बाबा.
कोण म्हणला?
कोण म्हणला?
दाद्या.
कोणता दाद्या?
पारध्याचा.
कुठला गाव त्याचं? गाव, तालुका, पारध्याचं पूर्ण नाव सांग.
कुठलं गाव पारध्याचं?
भाटशिरपुरा.
हा, तिचं नाव पूर्ण, दाद्याचं नाव सांग. नाव, बापाचं नाव आणि नाव.
दादा पवार.
दादा पवार. गाव कोणतं?
त्याच्या वडिलाचं नाव नाही का त्याला?
पारधी कोण कोण होतं ते सगळं सांग.
आणि किती जण होते ते सगळे?
दोघ जण पळाली. मला मला इथं जनावर धरून थांब.
कोण कोण दोघं? दोघं त्यांची नाव सांग ना.
बाकीची पारधी कुठली त्यांची नावं सांग की.
कोण कोण होती पारधी?
दादी आणि ती एक होता आणि एक पळाला.
दादा, त्याच्या बापाचं नाव सांग.
त्याच्या बापाचं नाव सांग की आहे ते.
जवळ्याचा होता का कुठला?
दादा, त्याच्या वडिलाचं नाव सांग.
मुंबरा पवार, दादा पवार.
दादा उमराव पवार, भाटशिरपुरा. त्यानं तुला जनावर घेऊन थांबायला सांगितलं. ही जनावर कुठली आहेत ही?
माळावर रमत त्याची.
रंभोता त्या कोणतं?
ही गायकवाड.
त्यांचं पूर्ण, रमुता त्याचं पूर्ण नाव काय?
रमेश.
रमेश
मनोहर गायकवाड.
रमेश मनोहर गायकवाड.
गायकवाड.
ही त्यांच्या शेतातली सोडलेली जनावर आहेत. तू सोडली का त्यांनी पारधीन सोडली?
मी नाही सोडली बा, त्यानं सोडली.
त्यानं सोडली. तू काय करत होता तोपर्यंत त्यांच्यासोबत?
मी लांब उभारलो होतो.
हा, आणि त्यांनी तुला काय सांगितलं नंतर?
मला म्हणले इथं लप खाट्यात जनावर धरून. मी लपलो, मला काय करायचं?
तू लपला.
मी काय.
तर आता ही सगळी खरी वस्तुस्थिती आहे.
तू त्यांच्या बरोबर कुठून आलेला आहेस? त्यांच्या संघ कुठून आहेस तू?
त्यांच्या सगळं घरी येऊन आला गावातून.
मला म्हणले का रानात चल, आमचे काहीतरी शिड मारायचे म्हणले, म्हणून मी आलो. मला काय माहिती आता जनावर.
मग तुझ्या हवाली जनावर कुठं केली त्यांनी?
इथं केली बाबा.
इथं कुठं?
मला होणार.
हा, मंगरूळ बोरोटीच्या लावणामध्ये.
तिकडून आणली होती सोडून.
तर
बरं, नाही नाही थांबा. बरं, तुझ्या आणखीन किती जण होते सगळे? दादा उमराव पवार.
हा, पण जनावरांना किती जण गेलता तिकडं?
बोला, बोला,
जनावरांना किती जण गेलता?
आलो आलो, एक मिनिट हा.
दोघ कोण कोण दोघं आता?
दुसरं एक होतं ती पळालं.
हा, तुम्ही दोघं स्वतः का? आणि आता कसं म्हणला तू इथं, मी इथं आलतो.
तर आता 2 मिनिट थांबा. ही खरी सगळ्या शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. ह्या पंचकृषीतली गावं जी आहेत, बोरोटे असेल, भाटशिरपूर असेल, जवळा असेल, इकुरका असेल, बाजूचा आपल्या मंगरुळ असेल आणि आता सध्या दुष्काळाच्या झळा पोहोचत आहेत, शेतकऱ्यांना शेतामध्ये पाणी नाही आणि अशामध्ये असे चोर मोकाट 10-11च्या सुमारास शेतातले आमच्या इकडच्या जवळपासच्या भागातले पारधी समाजाचे काही लोक असतील आणि काय त्यांच्यासोबत मिसळलेले इतर समाजाचे, हे त्या कुठल्याही समाजाला एका दोष देता येणार नाही, परंतु असे लोक ही जनावरांची चोरी करत आहेत. तर सगळ्या शेतकऱ्यांनी सतर्क राहून शेतामध्ये जागल करत असताना गस्त मारणं सुद्धा सगळ्यांनी आवश्यक आहे. आत्ताच फोन करून आम्ही शिराढोण पोलीस स्टेशनला फोन करून तिथले जे नेरकर AP आहेत त्यांना फोन करून आम्ही इकडे बोलवलेलं आहे. आता फोन करून जवळपास अर्धा तास झालेला, आता ते कधी येत आहेत कधी नाही आणि त्यांच्यावर कारवाई कशा पद्धतीनं करतायत हे सगळी वस्तुस्थिती आता कळंब तालुक्यात नाही, आपला धाराशिव जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रानं इथं बघणं आवश्यक आहे. खास त्याच्यासाठीच आणि सगळ्या शेतकऱ्यांनी संघटित होऊन ह्या चोरीच्या विरोधात आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनावर सुद्धा सगळ्यांनी मिळून त्यांना पोलीस प्रशासनाला सहकार्य करून आणि वेळप्रसंगी ह्या अशा व्हिडिओच्या माध्यमातून दबाव निर्माण करून प्रत्येक ठिकाणी चोरांवर कारवाई होणं आवश्यक आहे. याच्यासाठीच हा व्हिडिओ करण्याचा अट्टहास करण्यात येत आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांना परत एकदा विनंती आहे की सगळ्यांनी सतर्क राहून हा व्हिडिओ संपूर्ण तालुका, जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्रावर पोहोचवणं आवश्यक आहे. दादा बंद कर बरं.